Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी एनएसई बुलच्या प्रतिष्ठित पुतळ्याचे केले उद्घाटन. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी एनएसई बुलच्या प्रतिष्ठित पुतळ्याचे उद्घाटन केले. तसेच एनएसई मुख्यालयात एनएसईचे एम डी आणि सीईओ आशिष कुमार चौहान यांच्या The Journey of Empowering One Point Four Billion Dreams या कॉफी टेबल बुकचे लोकार्पण केले. एनएसई बुलचा पुतळा सामर्थ्य, सामर्थ्य आणि लवचिकता व गुणवत्ता दर्शवतो, जे भारताच्या आर्थिक वाढीसाठी महत्त्वाचे आहे. बुलचे मजबूत पाय, ठळक कुबड आणि जबरदस्त उपस्थिती हे देशाच्या मजबूत आर्थिक स्थितीचे प्रतीक आहे. त्याच्या आजूबाजूला शाळेत जाणारा मुलगा, खेड्यातील महिला आणि व्यावसायिक हे शिल्प आहेत. यात संपूर्ण भारताचे प्रतिनिधित्व आहे. भारताच्या गुंतवणुकीच्या लँडस्केपची सर्वसमावेशकता आणि एकता यातून अधोरेखित होते. ही प्रतिष्ठित निर्मिती राष्ट्राच्या एकत्रित प्रयत्नांना प्रतिबिंबित करते, आर्थिक प्रगतीच्या समान ध्येयासाठी एकत्रितपणे काम करते. आज भारत ही पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि चौथी सर्वात मोठी भांडवली बाजारपेठ आहे, तर ऑर्डर आणि व्यवहारांच्या संख्येच्या बाबतीत एनएसई जगातील सर्वात मोठे स्टॉक एक्सचेंज बनले आहे. हे यश देशाच्या आर्थिक आकांक्षा आणि प्रगतीच्या दिशेने प्रगती करणाऱ्या जागतिक दर्जाच्या संस्था तयार करण्याच्या आणि टिकवून ठेवण्याच्या भारताच्या क्षमतेचा पुरावा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेनुसार विकसित भारत घडवण्याच्या प्रयत्नांचा हा भाग आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.